हॅलो फ्रेंड्स, माझं यूट्यूब चॅनल Soni Tutorialवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण T Y B A P S Y दोनशे सत्तर या बुक्सचे प्रश्नोत्तरं बघणार आहोत. अभ्यासाला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर जर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याने मला आणखी व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन मिळते. व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा. तर आज आपण घटक क्रमांक दोन संप्रेषणाचे अभाषिक साधने या लेसन्सचे प्रश्नोत्तर बघणार आहोत. प्रश्न आहे, शब्दाची कोणतीही दोन कार्ये सांगा. उत्तर, शब्द हे वस्तूचा, गुणांचा, क्रियांचा व संबंधांचा निर्देश करतात. ती बाहुली घे आपण केव्हा म्हणतो? जेव्हा ती वस्तू बाहुली आहे हे मुलीला कळते. त्याशिवाय ती वस्तू कुठे आहे ती जागा कळते. वस्तूचे गुणधर्मही शब्दाच्या सहाय्याने स्पष्ट होतात. दोन, शब्द चांगल्या भावना निर्माण करतात. काही शब्दांशी असे भाव निगडीत आहेत की ते शब्द उच्चारल्याबरोबर इतरांच्या मनात त्या उच्चारणाऱ्या व्यक्तीविषयी चांगल्या भावना निर्माण करतात. उदाहरणार्थ नमस्कार, प्रिय इत्यादी. अमेरिकेत धर्मपरिषदेत स्वामी विवेकानंदांनी ब्रदर्स अँड सिस्टर्स अशी व्याख्यानाला सुरुवात केल्याबरोबर त्यांनी श्रोत्यांची मने जिंकली होती. प्रश्न आहे दुसरा, संप्रेषण व सामाजिक अंतर स्पष्ट करा. असा जर प्रश्न परीक्षेला आला तर त्याचं उत्तर असं लिहायचं की मिस्टर फास्ट यांनी संप्रेषणात अंतराला महत्त्व दिले आहे. बोलत असताना माणसे एकमेकापासून किती अंतरावर उभे असतात यावरून त्यांच्यात औपचारिक संबंध आहेत की अनौपचारिक याचे ज्ञान होते. दोघांमधील संबंध औपचारिक असतील तर त्यांच्यातील अंतर जास्त असते. जवळजवळ बसून दोन माणसे गप्पा मारीत असतील तर ते मित्र असावेत असा अंदाज केला जातो. जो व्यक्ती आपल्याजवळ बसून बोलायला सुरुवात करते जी व्यक्ती आपल्याजवळ बसून बोलायला सुरुवात करते ती आपण मित्र आहोत हे सुचविते. अपरिचित व्यक्ती जास्त जवळ आली तर संप्रेषण चुकीचे व संदिग्ध होते. नेहमीची जवळची माणसे दूर जाऊन बसली तर त्याचे काहीतरी बिनसले आहे असे वाटते व आपण त्यांच्यासंबंधी विचार करायला लागतो. प्रश्न आहे तिसरा, हावभाव म्हणजे काय स्पष्ट करा. हावभाव म्हणजे काय असा प्रश्न आला किंवा तो स्पष्ट करा, त्याचं उत्तर लिहायचं शॉर्टकटमध्ये. मनाच्या भाषेत आपल्याला पेपर लिहायचा आहे, कॉपी अजिबात करायची नाही. मनाच्या भाषेत आपण भरपूर उत्तर लिहायचं मोठं आणि आपल्याला त्याच्यावरती मार्कसुद्धा चांगले मिळतील कॉपी करण्यापेक्षा. तर मूल बोलण्यापूर्वी हावभावाचा वापर करते. विविध हातवारे करून दुसऱ्याला आपल्या मनातला आशय समजावून सांगण्याचा प्रयत्न मोठी माणसे करीत असतात. ह्या त्यांच्या कृतीला हावभाव असे म्हणतात. एवढ्या मुद्द्यावर जोर द्यायचा असल्यास वक्ता टेबलावर मूठ आपटतो. रागाने मुठी वळणे, कपाळावर आठ्या चढवणे, आश्चर्याने डोळे विस्फारणे, आनंद झाल्यास प्रेमाने मिठी मारणे यांना भावनादर्शक हावभाव म्हणतात. नकलयुक्त हावभाव म्हणजे दुसऱ्याची नकल करणे, एखाद्या वस्तूकडे बोट करून ती दाखवणे म्हणजे निर्देशक हावभाव होय. धार्मिक विधी, नृत्य, नाट्य यामध्ये प्रतिकात्मक हावभावाचा अधिक वापर केला जातो. असे हावभाव खूप अर्थ अर्थपूर्ण असतात. प्रश्न क्रमांक चार, ऐकण्याच्या प्रक्रियेतील सुधारणा सांगा. उत्तर आहे, ऐकण्याच्या प्रक्रियेत प्रक्रियेतील सुधारणा खालीलप्रमाणे. ऐकणाऱ्याचे लक्ष प्रत्येक शब्दावर नव्हे तर आशयावर असावे. अवधान विकिरण करणारी परिस्थिती दूर करावी. ऐकणाऱ्याने स्वतःचे तोंड बंद ठेवावे. आपल्याला बोलणाऱ्याचे बोलणे ऐकण्यास निश्चितपणे स्वारस्य आहे असा विश्वास त्याच्या मनात जागृत करावा. पाच, बोलणाऱ्याच्या भूमिकेत शिरून त्याचा दृष्टिकोन समजावून घेण्याचा प्रयत्न करावा. ह्यासाठी तदु तदनुभूती प्रस्थापित करायला हवी. सहा, एखाद्याचे बोलणे आवडले नाही तरी भावनांवर नियंत्रण ठेवून क्रोधविष्ट होऊ नये. रागाचे वर्चस्व प्रस्थापित झाले की मेंदूची सारासार विचारशक्ती तात्पुरती कुंठित होते आणि दुसऱ्याच्या बोलणा बोलणाऱ्याचा चुकीचा अर्थ घेतला जाण्याची शक्यता असते. प्रश्न आहे पाचवा, फ्रेड कार्वेल यांच्या श्रवणक्रियेच्या चार पायऱ्या लिहा. उत्तर आहे, फ्रेड कार्वेल यांच्या चार पायऱ्या. एक, प्रथम श्रोता वक्त्याचे शब्द लक्षात घेत असतो, म्हणजे केवळ शब्दाच्या अर्थाकडे लक्ष देतो, त्याच्या गुण गुणार्थाकडे तो लक्ष देत नाही. जेव्हा वाचन व रेडिओ ऐकण्याची क्रिया आपण एकाच वेळी करतो तेव्हा आपण याच पद्धतीने ऐकत असतो. दुसऱ्या अवस्थेत श्रोता वक्त्याकडे पूर्ण लक्ष केंद्रित करतो. येथूनच समज गैरसमजांना प्रारंभ होतो. तिसरी पायरी मूल्यांकनाची, कारण ह्या अवस्थेत अभिरुची, आवड निवड, अनुभव, पूर्वज्ञान व बुद्धी इत्यादी घटक कार्यरत झालेले दिसतात. चार, चौथी सर्वोच्च पायरी, यासाठी श्रवण कौशल्य व आत्यंतिक एकाग्रतेची आवश्यकता असते. या चार घटकाबरोबरच तदनुभूतीचा समावेश केला पाहिजे. या अवस्थेत श्रोता प्रेक्षकांच्या भूमिकेत शिरून त्यांची मते, बोलणे समजावून घेत असतो. उत्तम संप्रेषणासाठी ही अत्यंत आवश्यक गोष्ट असली तरी ती सर्वसामान्यपणे क्वचितच आढळते. तर विद्यार्थी मित्रांनो, आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू आपण पुढच्या नवीन टॉपिकसोबत. तोपर्यंत तुम्ही मी सांगितलेल्या अभ्यासातून अभ्यास करीत राहा आणि चॅनलला फॉलो करीत राहा.